आगाऊ भानगड काही करू नका म्हणजे विष्णूला देव पत्नी विष्णूला काय काय गोष्टी बायकाच्या ऐकावं लागतात. विष्णूने ऐकलं. ब्रह्मदेवाच्या बायकोनं विनंती केली की उद्या समुद्र मंथनाला जाऊ नका, तिथे विष निघणार आहे आणि तुझ्या देवामध्ये कोणाला पाळी येते ती विष प्यायची काही कल्पना नाही. तुम्ही उद्या एक गोष्ट काहीतरी काम काढा, दौरा करा कुठला तरी आणि जाऊ सांगून टाका माझ्या येणं होईना म्हणा म्हणून. परंतु ब्रह्मदेव बी ऐकले. पाळी आली महादेवा. महादेव हे भोळे, भोळा चक्रवर्ती. आता देवानं म्हणले दोघंही ऐकत आले. आता कुवावर विष, उद्या विष देवावर पाळी कोणावर येईल? तेव्हा सगळे देवानं म्हणले एक काम करू, शंकर भोळा आहे म्हणजे त्याला व तारीफ करू तुला त्याची, तुला मोठा देव हा असं वगैरे वगैरे तारीफ करू. आणि मग ते देव तयार, महादेव भोळा आहे, तयार होते. मग महादेव पार्वती म्हणाले देवा उद्या जाऊ नका कुठेही आणि असे असे समुद्र मंथनामध्ये विष निघणार आहे. तर महादेव खरंच भोळे देव, त्यांना एवढी चिंता सृष्टीची किंवा दुःखी माणसाची चिंता महादेवाला असते. भोळे आहे, भोळे आहेत, तुम्ही जाऊ नका.